नमस्कार मित्रांनो तर मी तुम्हाला हो आज वट हो सावित्री पौर्णिमा कधी आहे हे सांगणार आहे हिंदू पंचगात ज्येष्ठ महिन्यातील येणारी पौर्णिमा म्हणजेच वट पौर्णिमा वट पौर्णिमा म्हणजेच सात जन्म तोच पती मिळण्यासाठी करायचे हे व्रत हे व्रत केल्यावर आपल्या पतीला जास्त आयुष्य मिळते आणि तिच्या सात जन्मासाठी आपल्याला तोच पती मिळते हे आपण सर्वजण पूर्वीपासूनच ऐकत आलेलो आहोत किंवा अशी पद्धत समाजामध्ये अजून आहे व्रत वृक्ष हा अतिशय दीर्घ आयुष्य असल्याने तिची पूजा केली जाते त्याचप्रमाणे आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लागते व आपल्याला आपल्यालाही दीर्घकाळ सौभाग्य प्राप्त होईल तर आजच्या व्हिडिओमधील यंदा वटपौर्णिमा कधी आहे तारीख वार पौर्णिमा तिथीची सुरुवात आणि समाप्ती आणि त्याचबरोबर वटपौर्णिमेचा उपवास कसा करायचा आणि वटपौर्णिमाची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा पण त्याच अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा तर वटपौर्णिमा हा सण खास महिलांसाठी असतो खास तर महा महाराष्ट्रीयन महिलांसाठी तर हा दिवस अगदी खास म्हणजे खास असतो यंदा वटपौर्णिमाचा सण शुक्रवार एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी साजरा केला जाणार आहे आपल्या हिंदू कॅलेंडरानुसार वेळी वटसावित्रीचा शुभमुहूर्त म्हणजे पौर्णिमेची सुरुवात शुक्रवारी सकाळी सात वाजून एकतीस मिनटापासून ते शनिवारी सायंकाळी सहा वाजून सदतीस मिनटापर्यंत असेल तसे देशातील इतर सर्व भागामध्ये वटसावित्री व्रत ज्येष्ठ महिन्याच्या आमुषाला केले जाते पण पंचांगानुसार महाराष्ट्रामध्ये एकवीस जूनला ज्येष्ठ पौर्णिमेला वट सावित्रीचे व्रत पाळले जाणार आहे या दिवशी वडाचे वृक्षाला अनन्य साधारण महत्त्व आहे वड हा वृक्ष अनेक वर्ष असणारा भक्कम वृक्ष म्हणून ओळखला जातो पूर्वीच्या स्त्रिया तीन दिवसाच्या व्रत करायच्या मात्र आता पौर्णिमेच्या दिवशीच उपवास करून वडाचे वडाच्या झाडाची पूजा करतात म्हणजेच खरं तर ज्येष्ठ शुद्ध तृतीया दिवशीपासून पौर्णिमेपर्यंत हे व्रत करायचे असते तीन रात्र हे व्रत करायचे असे सांगितलेले आहे तीन दिवस उपवास करणे आवश्यक नसेल तर फक्त पौर्णिमेला उपवास करावा या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न आयुष्य लागू दे तसेच धनधान्य मुले संसाराला भरभराट येऊ दे असे वट सावित्री पौर्णिमेला गाराने गालते